नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे. आपल्या नवापूरमध्ये येत्या पाच जुलैला भव्य असा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा आहे श्री जगन्नाथ भगवान रथयात्रेचा सोहळा. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना अमृत इस्कॉन नवापूरच्या वतीने दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी श्री जगन्नाथ भगवानची भव्य यात्रा पार पाडणार आहे. या रथयात्रेची सुरुवात दुपारी दोन वाजता होणार आहे. त्यांचा मार्ग आहे हनुमान मंदिरापासून सुरू होणार असून संपूर्ण नवापूर शहरात मोठ्या भक्तिभावाने हा सोहळा पार पाडणार आहे. यात्रेचा मार्ग हनुमान मंदिर, मेन रोड, लाईट बाजार, सरदार चौक, राम मंदिर गल्ली, गुजर गल्ली, आंबेडकर चौक, बसस्थानक मार्ग, टाऊन हॉल, नवापूर. रथ ओढण्याचे विशेष महत्त्व आहे. भगवान श्री जगन्नाथ यांच्या रथाला मनोभावे रथ ओढणाऱ्या भक्ताला पुनर्जन्म न मिळता मोक्षाची प्राप्ती होते, असे धार्मिक मत आहे. यात्रेनंतर सुरूपसिंग नाईक टाऊन हॉल येथे डॉक्टर सव्यसाची दास यांचे प्रवचन व कथा होणार आहे. त्यानंतर श्री जगन्नाथ भगवान यांच्यावर आधारित एक विशेष भक्तिनाट्य सादर करणार आहे. नवापूरच्या सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. S K news Navapur. नमस्कार.
जगन्नाथ भगवान की जय. तो नवापुर गांव में पाँच जुलाई को श्री जगन्नाथ भगवान आ रहे हैं और उनकी भव्य रथ यात्रा का आयोजन किया गया है इस्कॉन के द्वारा।